माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये खोटी माहिती दिल्यानं गुन्हा दाखल करण्यासाठी दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी जव्हार पोलीस स्टेशनला पुराव्यासहित अर्ज दिलेला आहे. मी जहीर हमीद शेख, कार्यकारी संपादक, MAHARASHTRA NEWS ten व माझे सहकारी मित्र आम्ही जव्हार नगर परिषद कार्यालयात गेल्या दोन हजार एकवीसपासून काही विषयाची माहिती घेण्यासाठी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये अनेक अर्ज केलेत. माहिती वेळेवर न मिळाल्यानं आम्ही उपोषणाचा मार्ग स्वीकारून उपोषणाचा अर्ज दिल्यानंतर जव्हार नगर परिषदेतील संबंधित विभागाने आम्हास खोटी माहिती दिलेली आहे. केवळ आम्हास उपोषणापासून प्रवृत्त करण्यासाठी व आमची बोळवण करण्यासाठी जव्हार नगर परिषदेचे जनमाहिती अधिकारी यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून खोटी व दिशाभूल करणारी माहिती दिलेली आहे. नगर परिषदेतील पाणीपुरवठा विभागानं दिलेल्या खोटी माहिती विरोधात पुराव्यासहित मी जव्हार पोलीस स्टेशनला संबंधित अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याची अर्जाद्वारे मागणी केलेली आहे. अर्जाच्या अनुषंगानं Jawhar police P S I Dighole साहेब यांनी पुढील तपास करत आहेत. चौकशी दरम्यान आज अखेर अर्जास पंचेचाळीस दिवस झाले असून सुद्धा संबंधित नगर परिषद विभाग अधिकाऱ्यांनी आपल्या बचावासाठी कुठलेही ठोस पुरावे सादर केलेले नाहीत. जव्हार नगर परिषदेतील पाणीपुरवठा अभियंता यांनी दिलेल्या खोटी माहितीनुसार लवकरात लवकर त्यांच्यावर जव्हार पोलीस स्टेशनला भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे सहासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, चारशे सतरा, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सहासष्टनुसार गुन्हा दाखल होणार आहे. जव्हारवरून जहीर हमीद शेख यांचा रिपोर्ट.